मीका सिंग हा बॉलिवूडमधला लोकप्रिय गायक आहे. भारतातील श्रीमंत गायकांपैकी एक असलेल्या मिकाची इंडस्ट्रीमध्ये दिग्गजांशी खूप चांगली मैत्री आहे. तो अनेकदा सलमान खान, शाहरुख खान यांच्याबरोबरचे किस्से सांगत असतो. आता त्याने शाहरुख खान आणि अमिताभ बच्चन यांच्याबद्दलचा एक किस्सा सांगितला आहे. माध्यमाला दिलेल्या मुलाखतीत मिकाने या दोन्ही स्टार्स बरोबरची एक आठवण सांगितली आहे. मिकाने सांगितलं की त्याने अमिताभ बच्चन, शाहरुख खान आणि आणखी एका व्यक्तीसाठी महागड्या अंगठ्या घेतल्या होत्या. मी शाहरुख खान, गुरदास मान आणि अभिजित बच्चन यांना प्रत्येकी 50 लाख रुपयांची अंगठी भेट दिली. मला फक्त या तीन लोकांसाठी काहीतरी करायचं होतं, असं तो म्हणाला. शाहरुख खानने अंगठी परत करण्याचा प्रयत्न केला, असं सुद्धा मिकाने सांगितलंय. शाहरुखने ही अंगठी म्हणजे खूप महागच गिफ्ट आहे असं म्हणत परत करायचा प्रयत्न केला, पण मिकाने ती घ्यायलाही नकार दिला. तेव्हापासून आम्ही थोडा संवाद साधू लागलो. मी हिमेश रेशमिया बरोबर एक शूट करत होतो, त्यासाठी देखील आला होता, असं मिका म्हणाला. सलमान खान, शाहरुख खान आणि अमिताभ बच्चन यांच्याशी संवाद साधण्यास सक्षम असल्याबद्दल मला फारच कृतज्ञ वाटतं, असं मिकानं सांगितलंय. आम्ही नेहमी पंजाबीत बोलतो आणि माझ्या वाढदिवसाला सर्वात आधी ते शुभेच्छा देतात, असं मिका म्हणालाय. त्याने अमिताभ बच्चन यांचं कौतुक केलंय. त्यांच्यासारखे लोक फक्त एक काळ गाजवतात असं नाही, तर ते लोकांच्या मनावर राज्य करतात. तुम्ही कितीही मोठे झाला तरी तुम्ही त्यांच्याबद्दल बोलत राहता, असंही मिका म्हणाला. मिकाने हिमेश रेशमियाचं सुद्धा कौतुक केलंय. हिमेश भाऊ, लव्ह you, कारण गायकांनाही अभिनय करणं शक्य आहे हे फक्त तू दाखवून दिलं, असं मिका म्हणाला. मिकाला करिअरच्या सुरुवातीला जो संघर्ष करावा लागला त्याबद्दल नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत त्याने सांगितलं की गायला सुरुवात केली तेव्हा मिकाला फक्त 75 रुपये मिळायचे. त्याने गिटार वाजवलं, गाणी गायली, जागरण, कीर्तन आणि कव्वाली सादर केली. त्यानंतर दलेर मेहंदीला भेटल्यावर मिकाची परिस्थिती थोडीशी बदलली. कोणतीही संधी आली तरी ती स्वीकारणं महत्वाचं आहे. नुसती स्वप्न पाहून काहीच होत नाही, सत्य परिस्थिती समजून घेणं सुद्धा गरजेचं आहे, असंही मिकाने सांगितलंय.